मी ॲडव्होकेट भारती पुरोहित. मी पिंपरी चिंचवडमध्ये प्रॅक्टिस करते ॲज अन ॲडव्होकेट आणि चैतन्य महिला मंडळमध्ये मी पॅनल ॲडव्होकेटमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मी महिला आणि जे वुमन्स आणि चिल्ड्रन्सचे जे राईट्स आहे त्याबद्दल मी काम करते. महिलाला काय अधिकार असतात, काय काय अधिकार आहेत काय त्यांच्या कायद्यामध्ये, त्या सगळ्याबद्दल आम्ही केस लढतो आणि त्यांना हक्क देतो, कायदेशीर त्यांना हक्क देतो. कायदेशीर त्यांना जे त्यांचे अधिकार आहेत, पोटगी आहेत, हे सगळं आम्ही मिळवून देतोय. महिला दिवस निमित्ताने बोलायला गेलं तर महिला दिवस हा खूपच मोठा दिवस आहे आणि खूप उत्साहाने साजरा करायला पाहिजे, कारण हा एकच दिवस असतो की महिला खूप स्वतंत्र त्या दिवशी असती आणि आपला दिवस खूप मोठेपणाने साजरा करते. तसं बघायला गेलं तर all 365 days women's days असतात, कारण वुमेन्स अशी आहे की ती घरचं पण बघते, बाहेर पण बघते, प्रोफेशनल लाईफ पण बघते, मुलांना पण बघते. चूल आणि मूल हा दोघंही वुमेन्सला ॲप्लिकेबल होतो. तर आजच्या जमान्यात बघितलं गेलं की वुमेन्सला हा सगळ्या जागेवर समान राईट्स आहेत, ते सरकारने आपल्या राईट्स दिलेले आहेत, पण ते कितपर्यंत अप्लाय करायचं खूप महिलांना माहीतच नाहीये आणि कसं अप्लाय करायचं हे माहीतच नाहीये. त्यांना हा थोडाफार नॉलेज दिला तर मला वाटतं की अजून महिला अतिशय सुरक्षित होईल आणि कायदेविषयी त्यांना अजून जास्त नॉलेज झाला पाहिजे, भेटला पाहिजे. जसं त्यांचे वर्क प्लेसमध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट असतात, तिथे त्यांना नॉलेज द्यायला पाहिजे की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये कसं तुम्ही बचाव करू शकतात. तसं पॉश ॲप्लिकेशन असतात, पॉश तुम्ही त्याच्यामध्ये करू शकतो. आता पोस्को आहे, त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ते हे सगळ्या जागेवर तर महिलाला व्यवस्थित नॉलेज दिला तर महिला आपल्या देशातली खूपच सुरक्षित होते.
तुम्ही एक महिला, मग काय संदेश द्याल महिला दिनाच्या निमित्ताने? काय मेसेज असणार आहे तुमचा?
की महिला हा खूप स्ट्रॉंग आहे. They are the strong pillar of the community, country. ते खूपच स्ट्रॉंग असेल आणि ती जर एकदा स्ट्रॉंग झाली आणि तिने काय ठरवला विषय की मला हा करायचाच आहे, आणि महिलामध्ये एवढी शक्ती असते ना, आदिशक्ती असते ना, ती हे सिद्ध करून दाखवू शकते. कायदा आजच्या देशात म्हटलं तर महिलाच्या फेवरमध्ये भरपूर आहेत. जर महिला बघितलं तर पूर्ण कायदा तिच्या हातात घेऊ शकते. तुम्ही जर आज महिलाच्या बघितलं ना, स्टॅच्यू ऑफ लॉ आपण बघितलं तर एक लक्ष्मी आहे, देवीच आहेत. तर म्हणजे महिलाचा मान तिथपर्यंत आहे. तर महिला हा स्ट्रॉंग पिलर आहे आपली कंट्रीची.